ठाणे शहरातील वाहतूक पोलीस चोवीस तास रस्त्यावर उभे राहून नागरिकांच्या सुरक्षेचे काम करत असतात. तसेच वाहतूक सुरळीत करण्याचे कामही या वाहतूक पोलिसांचे असते. त्यामुळे वाहनांच्या धुरामुळे होणारे प्रदूषण तसेच चोवीस तास रस्त्यावर उभं राहण्याने पायावर व शरीरावर पडणारा ताण यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असतो. यावेळी त्यांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास वेळ नसतो. हीच बाब लक्षात घेऊन ऍक्यु वेदा या संस्थेने वाहतूक पोलिसांच्या आरोग्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पुढाकार घेतला असून ठाण्याच्या तीन हात नाका येथील वाहतूक पोलीस उपायुक्त कार्यालयाच्या हॉलमध्ये ऍक्यु वेदा संस्थेचे डॉक्टर यांनी वाहतूक पोलिसांना भेडसावणाऱ्या आजारांबाबत मार्गदर्शन केले. तसेच प्रदूषणामुळे होणाऱ्या विविध आजारांमुळे तसेच सतत उभे राहण्याने पायावर पडणारा ताण यावर उपचार पद्धती कशा रीतीने करता येतात याचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. या प्रात्यक्षिकेमध्ये योगा, ॲक्युपंक्चर, प्राणायाम, सकस आहार, शंख साधना आदी उपचार पद्धतींचा समावेश होता. हे शिबिर गेल्या आठ दिवसांपासून सुरू असून या शिबिराचा ठाणे पोलीस आयुक्तालय परिक्षेत्रातील सर्व वाहतूक पोलिसांनी लाभ घेतला.
बाकी होतील.
शिकवलं ती टेक्निक त्यांनी आता एक पाच मिनिटं पण केली नाहीये, पण तुम्ही दिसू बघू.
अरे.
आणि हे टेक्निक आहे, हे टेक्निक हे एका जॉईंटला पंधरा पंधरा मिनिटं करायचं. आपण ठाणे येथे ट्रॅफिक पोलीस हवालदारांसाठी, ट्रॅफिक पोलीस हवालदार आणि ट्रॅफिक पोलीस कंट्रोलरसाठी आपण ॲक्युपंक्चर, योगा, कायरोप्रॅक्टिक, कपिंग यांचं आपण त्यांना मोफत शिबिर आज एक दिवसाचं शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण त्यांना स्पेशली त्यांचे जे त्रास आहेत, व्हेरिकोज वेन आणि फुफ्फुसांचे आजार आणि स्पेशली आता जास्त सरांनी सांगितलं, डी सी पी सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी लंग्स कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, त्याच्यावरती आपण त्यांना त्यांच्याकडून त्यांना शि उपचार तर देतोच आहोत, पण घरी योगा, प्राणायाम आणि प्राथमिक उपचार यांचं प्रात्यक्षिक पण देतोय आणि मार्गदर्शनही करतोय. मूळ उद्देश हाच आहे की लोक ॲलोपॅथी ट्रीटमेंट जे आहेत, आता ॲलोपॅथी ट्रीटमेंट सगळ्यांनाच नाही परवडत आणि त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट व्हायला लागतात. त्याच्यामुळे त्यांचे जे शारीरिक त्रास आहेत हे विना औषध उपचारही बरे होऊ शकतात. आज तीस वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये आहे. या क्षेत्रामध्ये मी प्रॅक्टिस करते. ठाण्यामध्येच माझं क्लिनिक आहे ऍक्यु वेदा नावाचं, कासारवडवलीला आहे, येऊरला आहे आमचं. आम्ही तिथे जवळजवळ छत्तीस प्रकारच्या ट्रीटमेंट्स आम्ही करतो आणि त्याच्यातून आम्ही सगळे आमचे विना औषध उपचार असतात. त्याच्यामध्ये योग आलं, तुमचं ॲक्युपंक्चर आलं, प्राणायाम आलं, आहार आलं, योग निद्रा आलं, शंख शंख साधना म्हणून अजून एक आमचे ट्रीटमेंट आहे, ती आम्ही त्यांना देत असतो. आणि मूळ उद्देश म्हणजे की जास्तीत जास्त ट्रॅफिक हवालदारांना याचा लाभ घेता यावा याच्यासाठी आम्ही ठाण्यात तर करतोच आहे, पण आता बघू पुढे आम्हाला जसं अपॉर्च्युनिटीज येतील त्याप्रमाणे मग आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण करायची आमची इच्छा आहे. आता तुम्ही सगळ्यांनी बघितले असेल की ट्रॅफिक हवालदार हे सतत उभे असतात. त्यांची ड्युटी जी असते सात तास सात तासाची असो, आठ तासाची असो किंवा बारा तासाची असो, ते कंटिन्युअस उभे असतात. कंटिन्युअस उभे असल्यामुळे एकतर त्यांना वेरिकोज वेन्सचा त्रास व्हायला लागतो. वेरिकोज वेन आणि एकदा चालू झाले की त्यांच्यावरती बघायला गेलं तर ॲलोपॅथीमध्ये पण उपचार नाही आहेत. पण आपण प्रथमच प्राथमिक उपचार जर त्यांना सांगितले तर त्यांना नियंत्रण बसेल. आणि शिवाय प्रदूषणामध्ये उभे असतात सतत, तर त्यांना लंग कॅन्सर, श्वासाचे श्वासाचे रोग, सायनस, डोकेदुखी हे प्र हे आजार पण त्यांना जास्त व्हायला लागलेले आहेत. तर त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या आजारावरती त्यांना सोल्युशन्स मिळावे याच्यासाठी आम्ही कार्यरत आहोत.